अपघातग्रस्तांच्या मदतीला धावले माजी मंत्री आमदार डॉक्टर विजयकुमार गावित. धडगाव तालुक्यातील चांदशैली घाटात दुपारच्या सुमारास मालवाहू टेम्पो खोल दरीत कोसळल्याची घटना घडली. या अपघातात चालक आणि सहचालक गंभीर जखमी झाले. याच मार्गावरून माजी मंत्री आमदार डॉक्टर विजयकुमार गावित, माजी खासदार डॉक्टर हिना गावित जात असताना त्यांनी अपघात ठिकाणी भेट देत जखमींना तात्काळ तळोदा उपजिल्हा रुग्णालयात भरती करून उपचार करण्यासाठी सूचना दिल्या. या घाटात नेहमी अपघात होत असल्याने घाटातील दुरुस्ती तसेच कठड्यांवरील संरक्षक भिंत संदर्भात अधिकाऱ्यांशी चर्चा करणार असल्याची माहिती आमदार विजयकुमार गावित यांनी दिली आहे. सुरेश सुतार, Sanwad Marathi live, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.